हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Destroy. डिस्ट्रॉयचा मराठीत अर्थ नाश करणे, नष्ट करणे, विध्वंस करणे, मोडून तोडून टाकणे, ठार करणे किंवा निरुपयोगी करणे होत आहे. डिस्ट्रॉयला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The library was destroyed by fire. दुसरा वाक्य आहे, They had threatened to destroy the town. तिसरा वाक्य आहे, The bulldozer destroyed the wall. चौथा वाक्य आहे, The flood destroyed the crops. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.